नमस्कार मंडळी, आपले किचन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहत आहोत अंड्याचं कालवण. चार अंड्याचं कालवण मी करत आहे. चला स्टार्ट करूया. चला तर आपलं पातेलं तापलेलं आहे. आता आपण तेल तेल टाकून घेऊयात. आता आपण लसूण टाकतोय आणि कढीपत्ता. लसूण आपला आता चांगला ब्राऊन कलर झालेला आहे, सोनेरी. आता आपण मसाला टाकतोय. आपलं वाटण तयार होतं म्हणून अंड्याचं कालवण आता झटकीपट होतंय. मसाला तयार असला का वेळ लागत नाहीये. गेल्या वेळेस आपलं वाटण मी दाखवलेलं होतं, व्हिडिओ पहा त्याचा. अर्धा चमचा हळद, दोन चमचे काळं तिखट, एक चमचा गरम मसाला आणि काळं तिखट आहे ते माझ्या घरचं आहे, आम्ही घरी बनवलेलं आहे. आणि मीठ, चवीपुरतं मीठ. आता मिठाचे पण प्रकार काही खारट काही कमी खारट असे आहेत. आता आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आपण थोडं पाणी टाकून घेऊया. आता मसाल्याला चांगली उकळी येऊ द्यात, मग आपण अंडे सोडूयात त्याच्यामध्ये. आता मी ज्वारीचं पीठ थोडं कालवून टाकत आहे. पातळ वाटतंय म्हणून मी एक चमचा ज्वारीचं पीठ घेतलंय. आता ते थोडंसं पाण्यात मिक्स करून याच्यामध्ये टाकत आहे. कोण कोण तांदळाचं पीठ टाकतं, पण आमच्याकडे ज्वारीचं पीठ टाकतात, नाहीतर मग चण्याची डाळ भाजून वाटून टाकतात. आपल्या आता कालवणाला चांगली तरी पण सुटलेली आहे, पाहू शकताय.
आता मी उकडलेले चार अंडे थोड्याशा मधनं खाप कापा देऊन असे टाकत आहे. चार जणांचं कालवण केलेलं आहे. आता काय श्रावण संपलेला आहे, त्याच्यामुळं मग भाजी नसली तरी पण टेन्शन नसतं. अंड्याचं करा, सुकी मच्छी करा, ओली मच्छी करा, चिकन करा, मटण करा, नाहीतर मग टेन्शन असायचं भाज्या काय करावं. गृहिणींना हाच प्रश्न पडलेला असतो, भाजी काय करायची म्हणून. आता श्रावण संपलाय तर कुठंतरी थोडंसं त्यांना हायसं वाटलेलं आहे, भाजीचा प्रश्न थोडासा हे झालेला आहे. पण सारखं सारखं नॉनव्हेज तरी किती खाणार ना. त्या कालवणाला छान अशी उकळी फुटलेली आहे आणि कालवणही थोडं जाडसर झालेलं आहे. काय मग मंडळी, आपलं कालवण तयार झालेलं आहे. तुम्ही पण करून पाहणार ना? करून पहा आणि मला अवश्य कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे कालवण आपण सर्व प्रकारच्या भाकऱ्यांबरोबरही खाऊ शकतो. उदाहरणार्थ बाजरी, ज्वारी, तांदळाची भाकरी, चपाती आणि भात. भाताबरोबरही छान लागतं. एकदा करून बघा, खाऊन पहा.